महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर मुंबई आणि कोकणात उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे. मुंबईसह 6 जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सांगली महापालिकेने म्हसोबा मंदिराला 1062 रुपयाची घरपट्टी भरण्याची नोटीस पाठवली आहे. मंदिर कोणत्याही ट्रस्ट किंवा मंडळाच्या अधिपत्याखाली नसल्यामुळे घरपट्टी कोण भरणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कल्याणच्या चिंचपाडा परिसरातील वक्रतुंड इमारतीवर महापालिकेने कारवाई केली. इमारत बेकायदेशीर होती आणि त्यामुळे 26 कुटुंबे बेघर झाले आहेत. पुण्याच्या महांगुळे पडवळ येथील एकाने रागातून त्याच्या सख्या भावाचा खून केलाय. शेवग्याच्या शेंगासाठी झालेल्या वादामुळे सुभाष चासकर यांचा जागीच मृत्यू झालाय. नांदेडमध्ये 32 वर्षीय तरुणीवर चाकूने हल्ला करण्यात आलाय, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. हल्ला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे आणि पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पालघर पोलिसांनी 25 लाख रुपये किमतीचा MD drug जप्त केला आहे. एक आठवड्यात दुसरी कारवाई करत पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. रोहित पवार यांनी महेश मातेवारच्या घोटाळ्यातील आरोप प्रशांत कोरटकरावर ठेवले. कोरटकराकडे महेश मातेवारचे पैसे आणि गाड्या असल्याचा आरोप केला आहे. संभाजी ब्रिगेडने प्रशांत कोरटकरला तोंड काळं करून गाढवावर धिंड काढण्याचा इशारा दिलाय. इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रकरणात संभाजी ब्रिगेडने ही उडी घेतली आहे. शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केल्यामुळे प्रशांत कोरटकर अडचणीत आले आहेत. कोल्हापूर पोलिसांनी त्यांच्या विरोधात आजामीनपत्र कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. धाराशिवमध्ये शिवप्रेमींनी प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले. कोरटकरांनी इंद्रजित सावंत यांना धमकी दिली आणि सोलापूरकरांनी संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.